आज करणार आहे पनिर चिल्ली. पनीरचे तुकडे मस्त असे उभे कापून घेतलेले आहेत. हे आहे कॉर्नफ्लॉवरचं पीठ, त्याच्यामध्ये मीठ वगैरे दुसरं बाकीचं काहीच मी घातलेलं नाही आहे. प्रत्येक पनीरच्या तुकड्यांना कॉर्नफ्लॉवरचं पीठ आता मी लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय चाळणीवर मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे जे एक्स्ट्रा पीठ आहे ते सर्व ताटात जमा होत आहे आणि तेलसुद्धा खराब होत नाही. एकदम कडकडीत तेलामध्ये पनीरचे तुकडे आता मी फ्राय करून घेत आहे. अशा पद्धतीने फ्राय केलेले पनीरचे तुकडे नुसते खायलासुद्धा खूप छान लागतात. सर्व पनीरच्या तुकड्यांना कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित लागेल याची काळजी घ्यावी, नाहीतर मग आपण तेलात जेव्हा पनीर घालतो तेव्हा ते फुटण्याची शक्यता असते. पनीरचे तुकडे मस्त क्रिस्पी झाल्यावर आता काढून घेत आहे. उरलेले पनीरचे तुकडे सुद्धा मी अशा पद्धतीनेच फ्राय करून घेणार आहे. भात सुद्धा तयार होत आलेला आहे आणि भाताबरोबर खायला बिरड्याची आमटी सुद्धा मी आता करत ठेवलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व मी पनीरचे तुकडे फ्राय करून घेतलेले आहेत. पनीर चिलीला फोडणी देण्यासाठी तेल तापल्यावर बारीक चिरलेला लसूण, किसलेला आला, लसूण मस्तपैकी गोल्डन ब्राऊन झाल्यावर त्याच्यामध्ये दोन उभे चिरलेले कांदे घातले आणि तीन मध्यम आकाराच्या सिमला मिरची त्यासुद्धा उभ्या चिरून घातलेल्या आहेत. ग्रेव्हीसाठी अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि इथे अर्धा किलो पनीर आहे, त्याच्यामुळे एक मी चिंग्सचा पनीर चिली मसालाचा एकच पॅकेट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सोया सॉस घातलेला आहे वन टेबलस्पून. एक ग्लास पाणी घालून ग्रेव्हीचं मिक्सचर करून घ्यायचं आहे आणि कांदा आणि सिमला मिरची थोडी क्रंचीच ठेवायची आहे, त्यामुळे लगेचच पनीरचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि ही तयार केलेली ग्रेव्ही पूर्ण घालून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचा आणि यामध्ये आहे ना मीठ आहे ना एकदम थोडंसंच टाकायचं, कारण सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतो, पनीरमध्ये सुद्धा मीठ असतो, त्यामुळे मीठ टाकताना थोडासा अंदाज घेऊनच टाकायचा. सर्व पनीरच्या तुकड्यांना ग्रेव्ही लागेल इतपत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण देऊन दोन ते तीन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. खाण्यासाठी रेडी झालेली आहे पनिर चिल्ली. बिरड्याची आमटीसुद्धा रेडी झालेली आहे. भाजीची रेसिपी ज्यांना बघायची असेल तर मी लिंक देत आहे, ज्यांना कोणाला बघायची असेल तर बघू शकता. आणि हे आहे आजचं जेवण, गरमागरम भात, बिरड्याची आमटी आणि पनिर चिल्ली. आजचा मेनू कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.